सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत.
बांधकाम कामगारांना मिळेना शासकीय साहित्यकामगारांचे होतात हेलपाटे, जिल्हा उद्योग केंद्रातील प्रकार. सांगली. बांधकाम कामगारांसाठी केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्यामार्फत विविध योजना राबवल्या जातात. त्यापैकी साहित्य पेटी, भांडी, मुलांना शिष्यवृत्ती योजना अशा प्रकारच्या विविध योजना आहेत. परंतु नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांपासून आचारसंहितांचे निमित्त सांगून कामगारांना जिल्हा उद्योग केंद्र तसेच काही कामगार संघटनांमधील एजंट हेलपाटे मारायला लावत आहेत. त्यामुळे कामगारांना विनाकारण आर्थिक व मानसिक भुर्दंड सोसावा लागत आहे. तरी संबंधित विभागाने त्वरित उपाययोजना करून बांधकाम कामगारांना या त्रासापासून मुक्त करावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तानाजी पडळकर यांनी केली आहे.
हजरच नसते आणि उगाच टोलवाटोलवी करून सांगतात, त्याचा फोन आलता, त्याचा फोन आलता, 10 तारखेनंतर चालू करणार आहे, 5 तारखेला चालू करणार आहे. आणि ही माणसांचं ज्या टोकन दिलं त्या माणसांना सुद्धा अजून साहित्य मिळत नाही आहे. ही अशी परिस्थिती आज इथं सांगलीत चालू आहे. मग ह्या लोकांनी करायचं काय? कामधंदा सोडून इथे येऊन रोज बसायचं आहे का? 7 दिवस झालं ह्या गाड्या उभा आहेत. उभा असून सुद्धा तुम्ही त्या कामगारांना जर साहित्य देत नसेल तर ही शोकांतिका आहे. कारण कामगार इथे येऊन थांबतात, ते ड्रायव्हर लोक पण लांब आलेले असतात, त्यांच्या जेवणा खाण्याचं पण हाल होत आहे. अशा तऱ्हेनं आमची सगळ्यांची मागणी आहे की हे त्यांच्या जेवणा खाण्याचं पण हाल होणे आणि कामगारांना लोकांना पण लवकरात लवकर साहित्य मिळावं ही अपेक्षा आहे.